छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यातील पळसवाडी येथील दलित वस्तीचा अखेर अनेक वर्षांचा संघर्ष यशस्वी ठरला आहे. पिढ्यानपिढ्या बंद असलेला रस्ता अखेर मोकळा करण्यात आला असून वस्तीतील नागरिक, शाळकरी मुले आणि महिला यांनी सुटकेचा श्वास टाकला आहे. न्याय मिळवण्यासाठी उपसरपंचाने तहसील कार्यालयासमोर उपोषण केले होते. महसूल विभाग आणि पोलिसांच्या उपस्थितीत हे अतिक्रमण काढून टाकण्यात आले. पळसवाडीकरांसाठी हा दिवस इतिहासात नोंदला जाईल.
खुलताबाद तालुक्यातील मौजे पळसवाडी येथे एकोणीसशे एकाहत्तर बहात्तर साली शासनाने गट क्रमांक एकशे एकोणनव्वद मधील जमीन आप्पाराव यादव ठेंगड यांच्याकडे मोबदला देऊन संपादित केली होती. तत्कालीन पालकमंत्री रफिक झकेरिया यांच्या हस्ते इंदिरा आवास योजनेतून एकशे बहात्तर दलितांना घरकुलाचे वाटप झाले. त्याच गटाचे रस्ते, समाज मंदिर, शाळा आणि बोरवेल यांची सुविधा देण्यात आली होती. मात्र गेल्या चार पाच वर्षात या जागेतील रस्ते, समाज मंदिर आणि बोरवेलवर यादव दिगंबर जगताप आणि माधव दिगंबर जगताप यांनी तारेचे कुंपण घालून अतिक्रमण केले. परिणामी वस्तीतील नागरिक आणि शाळकरी मुलांचे हाल सुरू झालेत. गावातील उपसरपंच सोमीनाथ ठेंगडे यांनी तहसील कार्यालयासमोर उपोषण करून प्रशासनाचे लक्ष वेधलेत.
माझं नाव नर्मदाबाई हरिचंद हिवळे, राहणारे पळसवाडी. आम्ही बऱ्याच दिवसापासून इंदिराबाईनं गाद्या बाईनं दिल्या आम्हाला पण गाद्या, त्याच्यावर बसलो आम्ही. पण त्याच्यापासून आम्हाला लय त्रास झाला. पाण्यात चिखला पाण्यात मी म्हातारा कोतारा माणूस, मी तीनदा पडले, तीनदा गेले. माझा कोणी करायला नाही, यायला रस्ता नाही, जायला रस्ता नाही. लेकरं बाळं पाणी डुबत हे होतं आणि लेकरं बाळाचा रस्ता सरकार करत्या, लोक मन मनाची मनानं करत्या, पण तहसीलदारानं मनावर घेतलं. हे आभार आभारी आहे आम्ही, त्याचा नमस्कार करतो आम्ही.
महसूल विभागाने दखल घेत तहसीलदार स्वरूप कंकाळ यांनी स्थळ पाहणी केली आणि पंचायतीला आदेश दिलेत. शेवटी पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण हटवून रस्ता मोकळा करण्यात आला.
नमस्ते, मी सुलताना सय्यद, राहणार पळसवाडी. आम्ही कॉलनीत राहतो. आमच्या शेजारी जे आत- जे जागा आहे, शाळेचं ग्राउंड आहे, तिथं एका माणसाने अं, आपला ताबा टाकलेला आहे. तो म्हणतो ही जागा माझी आहे आणि तिथं ताब्यामुळे आम्हाला रस्ता नाही, आम्हाला जायला यायला तिकडं खूप अडचण होती. आम्हाला मोठे कार्य, लग्न कार्य काही असले तिकडं जाता येत नाही. इथलं इतकं चिखल पाणी राहतो का आमची लेकरं तिकडे जात नाही. आणि याच्या हे कामामुळे सरपंच साहेब आणि भेंडे साहेब यांनी आमची मदत केली. यांना आमच्याकडून बोलून तहसीलला चकरा मारू मारू तहसीलदार साहेबांनी आमची बाजू अ, खोटी आहे का खरी हे बघून त्यांनी आमचं जे निर्णय घेतला, आमच्याबद्दल जे आम्हाला सहकार्य केले, हा रस्ता मोकळा झाला. आम्हाला हे खूप बरं वाटतं. आम्ही दा पंधरा दहा पंधरा वर्षापासून या तकलीफमुळे आम्हाला सगळ्या गावाचं पाणी येऊन आमच्या गल्लीसमोर साचतं, त्याच्यातून आळ्या येत्या, किडे काडे वर येत्या, आम्हाला राहताच येत नाही इथं. आणि तहसीलदार साहेबांनी हे पूर्ण चौकशी करून जे आमचं सहकार्य केलं, तहसीलदार साहेब येऊन या लोकांनी जे केलं, आम्हाला खूप बरं वाटतं. आमचा रस्ता मोकळा झाला, आमचे लेकरं शाळेत जाऊ शकतात आता इथून.
या कारवाईनंतर वस्तीतील नागरिकांनी जल्लोष केला. मुलांनी आनंदाने शाळेत धाव घेतली आणि समाज मंदिर व रस्ते पुन्हा वापरासाठी सुरू झालेत.
या कारवाईबद्दल गावकरी तहसीलदार आणि महसूल विभागाचे आभार मानित आहेत.
माझं नाव कमलबाई काशीनाथ गायकवाड, राहणार पळसवाडी, तालुका खुलताबाद. आज पंधरा वीस वर्षापासून आमचा रस्ता बंद झालेला होता. आज हा रस्ता आम्हाला जाण्या येण्यासाठी, आमच्या लहान मुलासाठी, शाळेत जाणाऱ्या मुलांसाठी, प्रभात फेरी आमच्या दारावून जात होती, तर त्याच्यासाठी आज हा रस्ता मोकळा झाला.
हा फक्त रस्ता मोकळा झाला नाही तर पळसवाडी दलित वस्तीत न्याय मिळाला आहे. अनेक वर्षांचा संघर्ष, उपोषण, आंदोलन आणि अनेक तक्रारीनंतर अखेर हा निकाल लागला आहे. गावकऱ्यांचा आनंद शब्दात मावणारा नाही. पळसवाडींचा हा विजय ग्रामीण व्यवस्थेवर विश्वास वाढविणारा आहे.